सध्या लोकांची एकमेकांना मदत करण्याची वृत्ती राहिली नाही. हे सांगण्याचं कारण म्हणजे एखाद्या ठिकाणी अपघात झाला की आपण त्या अपघाताचा फोटो अथवा व्हिडिओ करण्यात अधिक धन्यता मानतो. नाहीतर मी कशाला मदत करू, मी मदत केली तर मला पोलीस पकडतील, कशाला गोत्यात येऊ असं म्हणत त्या जखमीला मदत करण्यास आपण पुढे येत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीचा जीव वाचण्याऐवजी त्याला जीवाला मुकावं लागतं. ही आपली सारासर विचारसरणी असते. हीच मदत न करण्याची वृत्ती बदलण्यासाठी शासनानं गुड सेमेरिटन योजना आणली आहे आणि ही महत्त्वपूर्ण योजना कोल्हापूर जिल्ह्यात राबवली जाणार असल्याची माहिती कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं की एखाद्या ठिकाणी रस्ता अपघात झाल्यानंतर जखमी झालेल्या व्यक्तीला तात्काळ मदत करून हॉस्पिटलमध्ये दाखल करणाऱ्या व्यक्तीला जखमीला मदतीचा हात दिल्याबद्दल कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात बोलवून विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी मदत करणाऱ्या व्यक्तीला प्रमाणपत्रही दिलं जाणार आहे असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीवर लवकरात लवकर उपचार सुरू होतील आणि त्यांचा जीव वाचेल. त्यामुळे आता अपघात झालेल्या ठिकाणी व्हिडिओ, फोटो काढत बसण्यापेक्षा जखमींना तात्काळ मदत करा आणि पुरस्कार मिळवा.